नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शैक्षणिक स्वराज यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण अभ्यासणार आहोत इयत्ता तिसरी विषय परिसर अभ्यास आणि द्वितीय सत्र परीक्षा प्रश्नपत्रिका. मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. तर satatyapurn sarvankash mulyamapan द्वितीय सत्र परीक्षा पेपर इयत्ता तिसरी विषय परिसर अभ्यास आणि एकूण गुण आहे 30. या ठिकाणी विद्यार्थ्याचे नाव लिहायचे आहे. प्रश्न पहिला, खालील चौकटीत योग्य शब्द भर. बघा, ग, पा आणि का, तर कोणता शब्द असेल बरं? बघा, न, ग, र, पालिका, नगरपालिका. त्यानंतर या ठिकाणी प, चा, त म्हणजे इथे कोणता शब्द असेल? ग्राम क, बरोबर. पुढं काय? पंचायत, ग्रामपंचायत असे दोन शब्द तयार होतात. चूक की बरोबर ते लिही. मान मागे पुढे झुकत नाही, तर हे चूक आहे, आपली मान मागे पुढे झुकते. कचरा पेटीत कचरा टाकू नये, हे पण चूक आहे, आपण कचरा कचरा पेटीतच टाकायला पाहिजे. शाळा सर्वांसाठी असते, ही मात्र बरोबर आहे, मग आपण बरोबर असं उत्तर लिहायचं. खाण्यापूर्वी हात स्वच्छ धुवावेत, हे सुद्धा बरोबर आहे, त्याचं उत्तर असं बरोबर आपण लिहायचं आहे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुम्ही स्वतः नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. रिकाम्या जागा भरा. धडाला पाय जोडलेल्या भागाला काय म्हणतात? तर खुबा म्हणतात. पाण्याला स्वतःचा काय नसतो? रंग नसतो, बरोबर आहे. माणसाप्रमाणे सजीवांनाही अन्नाची गरज असते. प्रकृती चांगली हवी असेल तर आरोग्याविषयी काळजी घ्यावी लागते. बघा, अशा रिकाम्या जागा आपण या ठिकाणी भरलेल्या आहेत. आता एका वाक्यात उत्तरे लिहा. धड म्हणजे काय? तर आपल्याला माहिती आहे धड म्हणजे काय, तर छाती, पोट आणि पाठ मिळून धड बनते. ज्ञानेंद्रियाची नावे लिहा. आपल्याला जे ज्ञान देणारे इंद्रिय आहेत त्या 5 इंद्रियांची नावे लिहायची आहेत. बघा, त्यामध्ये काय आहे? आपले नाक, कान, डोळे, जीभ आणि त्वचा हे आपले 5 ज्ञानेंद्रिय. मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. कुटुंबात कोणत्या गरजा पूर्ण होतात? तर आपल्याला कुटुंबामध्ये अन्न मिळते, वस्त्र आणि निवारा या गरजा आपल्या कुटुंबामध्ये पूर्ण होतात. आपण नियमांचे पालन का केले पाहिजे? आपण नियमाचे पालन केले पाहिजे, याचं उत्तर आपल्याला लिहायचं आहे मित्रांनो. तर बघा, आपल्यासाठी असणाऱ्या सुविधांचा सर्वांना लाभ घेता आला पाहिजे म्हणून आपण नियमांचे पालन केले पाहिजे. मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. प्रश्न तिसरा, सांग मी कोण? मी विमान चालवतो, म्हणजे कोण मी? बरोबर आहे, पायलट. पांढरा कोट घालून मी लोकांना तपासतो, तर मी कोण आहे? डॉक्टर. अशा पद्धतीने आपलं उत्तर त्या ठिकाणी लिहायचं आहे. अशा वेळी तू काय करशील? आपल्या मनाने उत्तर लिहायचे. आई घरात एकटे काम करत आहे, तर आता आपण काय करायला पाहिजे मग? तर आपण मी आईला कामात मदत करेन असं आपण या ठिकाणी उत्तर तुम्ही लिहायचं आहे. शेजारचा मित्र खिडकीतून कचरा बाहेर फेकतो आहे, तर आपण अशा वेळेस आपण काय करणार आहोत? तर तू कचरा बाहेर फेकू नको, तर कचरा कुंडीत टाक असे त्याला मी सांगेल, असं उत्तर तुम्ही लिहायचं. तू घरात एकटा किंवा एकटी असताना पाहुणे आले तर आपण काय करायला पाहिजे बरं सांगा? बरोबर आहे, तेच लिहायचं आहे. त्यांचे स्वागत करू, त्यांना बसायला सांगेन व पाणी देईन इत्यादी आपण करतो. तुम्ही मित्रांनो नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा.
खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. घरात रोज करावी लागणारी कामे कोणती? तर घरात आई किंवा इतर व्यक्ती कोणती कामं करतात? तर घर झाडून स्वच्छ करणे, स्वयंपाक करणे, धुणे धुणे, भांडी घासणे इत्यादी कामे घरात दररोज करावी लागतात, जेवण करणे, असे तुम्ही उत्तर लिहू शकता. स्वच्छता ठेवली नाही तर काय होईल सांगा बघू. तर याचं उत्तर आपल्याला लिहायचं आहे. स्वच्छता ठेवली नाही तर घाणीचे साम्राज्य पसरेल, त्यामुळे रोगराईला आमंत्रण मिळेल व अनेक साथीचे रोग पसरतील आणि आपले आरोग्य धोक्यात येईल, अशी माहिती आपण लिहायची. आपण सण उत्सव का बरं साजरे करतो? तर याचं कारण आहे मित्रांनो, आपल्याला सण उत्सव साजरे केल्यामुळे काय होतो, आनंद मिळतो आणि मिळून मिसळून राहण्याची सवय लागते, त्यामुळे आपण सण साजरे करतो. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. आपण पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा शैक्षणिक स्वराज यूट्यूब चॅनल. Thank you.